नमस्कार श्रोते हो, आज मराठी दिन. आज मराठी दिनानिमित्त मी अनिता प्रशांत गायकवाड आज आपणासमोर कवी कुसुमाग्रज यांची एक कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे कणा. ओळखलत का सर मला, पावसात आलं कोणी? ओळखलत का सर मला, पावसात आलं कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होतं नव्हतं गेलं. भिंत खचली, चूल विझली, होतं नव्हतं गेलं. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडं ठेवलं. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडं ठेवलं. कारभारणीला घेऊन संगे सर लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार, मोडून पडला संसार, पण मोडला नाही कणा. मोडून पडला संसार, पण मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा सर, नुसतं लढ म्हणा. धन्यवाद.